नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. पक्षश्रेष्ठींशी प्रत्यक्ष चर्चा करूनच राजीनामा, Dhule जिल्हा परिषद अध्यक्ष अश्विनी पाटील यांची पत्रपरिषदेत माहिती. अवैध गुटखा साठवणूक करणारा मुंबई नाका पोलिसांकडून जेरबंद. अतिक्रमणाच्या कारवाईमुळे धुळ्यातील बुध बाजारावर शुकशुकाटाचं चित्र. नंदुरबारात श्री काशीनाथ बाबा यात्रोत्सव निमित्त भव्य कुस्ती दंगल. एकच मिशन जुनी पेन्शन या प्रमुख मागणीसाठी आजपासून राज्य कर्मचारी बेमुदत संपावर. Dhule तालुक्यातील न्याहाळोद येथील शेतकऱ्यांची कांदा लागवडीसाठी लगबग. आठ तास काम व पेन्शनसाठी डाक कर्मचाऱ्यांचे बेमुदत संप सुरू. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगेंबद्दल एकेरी उल्लेख करणाऱ्या निलेश राणेंचा धुळ्यात निषेध. आणि Dhule जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बदलण्यावरून चर्चेला उधाण. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. भाजपाचे राज्य पातळीवरील आणि जिल्ह्यातील नेत्यांशी प्रत्यक्ष भेटून झालेल्या चर्चा आणि विचार नियमानुसार आज चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मी Dhule जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा राजीनामा विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडे सक्षम सादर करणार, अशी माहिती स्वतः Dhule जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा इंजिनियर सौभाग्यवती अश्विनी पाटील यांनी आज घेतलेल्या पत्र परिषदेत दिली. दरम्यान अध्यक्षा अश्विनी पाटील म्हणाल्या की पक्ष नेतृत्वाने सर्वसामान्य कार्यकार्यास दिलेल्या संधीचं सोनं करेन. सव्वा वर्षांच्या कालखंडात लोकांच्या स्मरणात राहतील अशी सर्वांगीण विकासाची कामे करू शकली याचा मला सार्थ अभिमान आहे. यासाठी भाजपाचे राज्य नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार जयकुमार रावल यांसह आदी पदाधिकाऱ्यांचे आभार न मानता त्यांच्या ऋणात राहणे पसंत करेन व यापुढेही पक्ष जी जबाबदारी सोपवेल ती मी निष्ठेने पार पाडेल, अशी ग्वाही अध्यक्षा अश्विनी पाटील यांनी पत्र परिषदेत दिली.
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते उपमुख्य माननीय देवेंद्र फड देवेंद्रजी फडणवीस साहेब, भाजपचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीशजी महाजन साहेब यांच्या आशीर्वादाने व तसेच जिल्ह्याचे नेते खासदार डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे साहेब, आमदार अमरीशभाई पटेल साहेब व आमदार जयकुमार रावल साहेब यांच्या आशीर्वादाने खूप कमी वयात Dhule जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी मला विराजमान होता आले, हे माझे भाग्य मी समजते. माझे सा सासरे प्राध्यापक अरविंद जाधव गेल्या तीस वर्षापासून पक्षाच्या संघटनेचे कार्यकर्ते म्हणून काम केले. त्याचंच पावती म्हणून अध्यक्षपद अध्यक्षपद या रूपाने मला मिळाले. डिसेंबर ऑक्टोबर दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस या चौदा महिन्याच्या कार्यकाळात मला खूप चांगले काम करता आले. पक्षाच्या ध्येय धोरणाचा आदर करीत मी स्वखुशीने अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहे. भारतीय जनता पार्टीने ही संधी मला उपलब्ध करून दिली म्हणून सर्व नेत्यांचे तसेच फागणे जिल्हा परिषद गटातील तमाम बंधू भगिनींचे मी आभार मानते. तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व खाते प्रमुख, जिल्हा परिषद सदस्य यांचे सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
अवैधपणे गुटख्याची विक्री करण्यासाठी गुटखा साठवणूक करणारा अजरुद्दीन हमीद शेख, व्यवसाय चालक, राहणार हरिनगरी सोसायटी, जहागीरदार वाडा, बागवानपुरी, नाशिक यास मुंबई नाका पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्याच्याकडून एक लाख चौसष्ट हजार सहाशे पस्तीस रुपयांचा प्रतिबंधित असलेला पान मसाला पदार्थ व सुगंधित तंबाखूचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या माहितीनुसार रेणुका नगर सोसायटी, वडाळा नाका, नाशिक समोरील वॉल कंपाऊंड जवळ जाऊन खात्री केली असता अजरुद्दीन हमीद शेख दिसून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळील एकूण पंधरा गुन्ह्यांची तपासणी केली असता त्यात प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित पान मसाला मिळून आला. त्यावरून त्याच्याविरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाणे नाशिक येथे गुन्हा नोंदविण्यात आला. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती. Dhule महानगरपालिकातर्फे अनधिकृतपणे अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाईचा धडाका सुरू केला आहे. याचाच भाग म्हणून देवपुरात भरणाऱ्या बूथ बाजाराविरुद्धही कारवाई करण्याची पाऊले उचलली असल्याने काल याच बाजाराच्या ठिकाणी शुकशुकाटाचं चित्र पाहायला मिळालं होतं. Dhule देवपूर भागात मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाचा विळखा झाला आहे. तसेच याच भागातील बस स्टँड व बंक कॉम्प्लेक्स पाठीमागील वाढलेल्या अतिक्रमणाविरुद्ध तक्रारी देखील वाढल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर मनपा प्रशासनातर्फे या भागातील सर्वच अतिक्रमणाविरुद्ध धडक कारवाईची मोहीम हाती घेण्यात आली आहे. बूथ बाजारावरही कारवाईविरुद्ध पावले उचलली असल्याने काल बुधवारच्या ठिकाणी सन्नाटा अर्थात शुकशुकाटाचं चित्र पाहावयास मिळालं आहे. वाहतुकीची समस्या, टवाळखोरांचा वावर तसेच कुठल्याही प्रकारची परवानगी नसल्यामुळे महापालिकेने ही कारवाई केली आहे.
नंदुरबार शहरातील श्री काशीनाथ बाबा मंदिर सेवा समितीतर्फे तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर झालेल्या खुल्या मैदानी कुस्ती स्पर्धांना अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. या खुल्या कुस्ती स्पर्धांमध्ये लहान मोठ्या एकशे तीन पेक्षा अधिक कुस्त्या लावण्यात आल्या होत्या. सत्तर वर्षीय ज्येष्ठ मल्लांची कुस्ती बरोबरीत सोडण्यात आली, तर मुलींच्या कुस्तींमध्ये मध्य प्रदेश राज्यातील खंडवा येथील हर्षी व पारुल चावरे या विजेता ठरल्यात. सच्चिदानंद व्यायामशाळेची ज्योती साळवे हिने चांगली लढत दिली. शेवटची कुस्ती चाळीसगाव येथील बलभीम व्यायामशाळेचा मल्ल शक्ती राठोड आणि बळसाणे येथील हनुमान व्यायामशाळेचा मल्ल गणेश कुराडे यांच्यात जंगी लढत झाली. यात गणेश कुराडे याने बाजी मारली. Dhule रस्त्यावरील घोडा मैदान येथे सर्वप्रथम शक्तिदूत हनुमानाच्या प्रतिमेचे आणि आखाडा पूजन करण्यात आले. सायंकाळी उशिरापर्यंत प्रकाश झोतात चाललेल्या कुस्ती पाहण्यासाठी नंदुरबारसह उत्तर महाराष्ट्रातील मल्ल आणि कुस्तीप्रेमींनी हजेरी लावली होती. नंदुरबार येथील सच्चिदानंद व्यायामशाळेचे ज्येष्ठ मल्ल अरविंद राजपूत आणि बळसाणे येथील सलीम पैलवान यांच्यात कुस्ती बरोबरीत सुटली. माजी नगराध्यक्ष रवींद्र परदेशी, पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, नंदुरबार जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाचे युवा सदस्य प्रथमेश चौधरी, उपाध्यक्ष बलवंत जाधव, हेमराज मराठे, पैलवान मोहिनीराज राजपूत, माजी उपनगराध्यक्ष श्याम मराठे, दोंडाईचा येथील पंढरीनाथ राजपूत, निंबा ठाकूर उपस्थित होते. कुस्तीचे पंच म्हणून मारुती व्यायामशाळेचे पैलवान अर्जुन मराठे तसेच जय हनुमान व्यायामशाळेचे पैलवान लल्ला मराठे यांनी काम पाहिले. तर कुस्तींचे सूत्रसंचालन संयोजक महादू हिरणवाळे व जय मराठे यांनी केले. कुस्ती स्पर्धा यशस्वीतेसाठी शिवम मराठे, बापू महाले, दादू बडगुजर, संभाजी हिरणवाळे, जी एस गवळी, गोपाल हिरणवाळे, काशीनाथ हिरणवाळे, विशाल हिरणवाळे, राजेंद्र लगडे वावद यांच्यासह शहरातील विविध शाळेच्या व्यायामशाळेच्या मल्लांनी परिश्रम घेतले होते. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे शासनाने आश्वासन दिले होते, त्यानंतरही याविषयी निर्णय झालेला नाही. त्यामुळे या विषयाकडे लक्ष वेधण्यासाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांतर्फे आज चौदा डिसेंबर पासून बेमुदत संपाचं हत्यार उपसण्यात आलं आहे. यात आरोग्य कर्मचाऱ्यांसह आदी राज्य सरकारी कर्मचारी सहभागी झाले आहेत. एकच मिशन जुनी पेन्शन या प्रमुख मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे गेल्या अनेक वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा केला जात आहे. मात्र शासनाने कर्मचाऱ्यांच्या मागणीचा अद्याप विचार केला नाही. त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने जुनी पेन्शनसह आदी मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी पुन्हा आज चौदा डिसेंबरपासून बेमुदत संपाचे हत्यार उपसण्यात आले. आजपासून सुरू झालेल्या बेमुदत संपात आरोग्य कर्मचाऱ्यांसह आदी राज्य कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झालेत. आज जिल्हा परिषदेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून कर्मचाऱ्यांनी निदर्शने करून संपात सहभागी झाले होते.
आज दिनांक चौदा डिसेंबरपासून होणाऱ्या संपात आमच्या ज्या विविध मागण्या आहेत, ज्या राज्यव्यापी मागण्या आहेत आणि त्याच्यात प्रमुख मागणी आमची जी आहे जुनी पेन्शन, या जुनी पेन्शनच्या विचारावर एकमत होऊन आम्ही सर्व कर्मचारी आरोग्य विभागाचे या संपामध्ये आजपासून सहभागी होत आहे. यासोबत आमच्या विविध मागण्या आहेत, वय वयाची वाढ असेल किंवा इतर आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात आम्ही हा संप पुकारलेला आहे. मार्चमध्ये चौदा मार्चपर्यंत आम्ही संप केला होता. त्या संपामध्ये शासनाने आम्हाला शब्द दिलेला होता की आम्ही सकारात्मक निर्णय घेऊन आणि जुनी पेन्शन योजना लागू करू. त्यानिमित्त समिती गठीत केली, त्या समितीचा अहवालही शासनाला सादर झालेला आहे, परंतु तरीही शासन त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय घ्यायला तयार नाही आहेत आणि म्हणूनच आम्ही पुन्हा सर्व संघटना एकजुटीने आजपासून या संपात सहभागी होत आहेत. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही एकजुटीने या संपात सहभागी होऊ आणि आमची मागणी मिळवूनच राहू. एकाच मिशन, एकाच मिशन.
Dhule तालुक्यातील न्याहळोद गावातील शेतकऱ्यांची कांदा लागवडीसाठी मोठी लगबग दिसून येते. मात्र वातावरणाच्या बदलामुळे कांदा रोप खराब होत असल्याने शेतकरी चिंतेत देखील दिसून येत आहेत. सध्या तालुक्यातील असं कुठलं गाव नाही की त्या गावात कांदा लागवड होत नाही. तालुक्यातील सर्वच गावांमध्ये यंदा मोठ्या प्रमाणात कांदा पिकाची लागवड होताना दिसून येते. Dhule तालुक्यातील न्याहळोदसह बिलाडी, जापी, शिरडाणे, वरखेडी, कुंडाणे आदी गावांमध्येही कांदा पिकाची मोठी लागवड होत आहे. वातावरणात दिवसेंदिवस बदल होत असल्यामुळे कांदा रोप पिवळसर पडून खराब होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कांदा रोपं खराब होण्याअगोदरच लागवड करण्याविषयी लगबग दिसून येते. तसेच मजुरांचीही टंचाई भासत असल्याने शेतकरी चिंतेत दिसून येत आहेत. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी. आठ तास काम आणि पेन्शनसह नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे लाभाची मागणी करत ग्रामीण डाकसेवक गेल्या दोन दिवसापासून बेमुदत संपावर उतरले आहेत. मात्र या संपामुळे ग्रामीण भागातील डाकसेवा विस्कळीत झाली आहे. या संपाला आज National Federation of Postal Employees ग्रामीण डाकसेवा Dhule विभागानेही पाठिंबा दर्शविला होता. गेल्या तीन दिवसांपासून अखिल भारतीय ग्रामीण डाक सेवक संघटनेच्या वतीने आंदोलनाचं हत्यार उपसण्यात आलं असून आज तिसरा दिवस असल्याने या ठिकाणी National Federation of Postal Employees ग्रामीण डाकसेवक Dhule विभागतर्फे पाठिंबा दर्शविण्यात आला असून यावेळी सदर मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी एन एफ पी ई अध्यक्ष Rajendra Deore, Prashant Chaudhari, Sanjay Marathi, Vipul Salunke, Suryadev Singh Girase, Tarachand Jadhav, Sanjay Patil, A I G D S U अध्यक्ष आर व्ही खैरनार, सचिव एम डी अहिरे, उपाध्यक्ष विनोद बागले, पराग कुलकर्णी, के एस वाघ, सर्व संघटनेचे पदाधिकारी, डाकसेवक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
बोला. अखिल भारतीय ग्रामीण टपाल कर्मचारी संघटना एन एफ पी आज संपाचा तिसरा दिवस असल्या कारणाने आमच्या all India N F P संघटनेने जाहीर पाठिंबा जाहीर केला असून आमच्या ज्या मागण्या आहेत की एकशे पंचवीस वर्षापासून ब्रिटिशकालीन जो कलम लावलेला आहे तीन ए, हा कलम हटवला गेला पाहिजे आणि आम्हाला आठ तासाची ती ड्युटी द्यायला पाहिजे. आज बी आम्ही आमचे लोक सगळे आठ तास काम करतात आणि आम्हाला जो सॅलरी मिळते ती फक्त तीन चार तासाचीच मिळते. आम्ही जवळजवळ एकशे पंचवीस वर्षापासून हा ब्रिटिशकालीनचा जो कलम आहे, जसा तीनशे सत्तर जम्मू काश्मीरचा कलम हटवला गेला तसा आमचा या अखिल भारतीय डाक कर्मचारी संघटनेचा जो तीन ए हा ती थ्री ते तीन ए जो कलम लावलेला आहे तो कलम हटवला गेला पाहिजे. बारा चोवीस छत्तीस जे आमचं राहिलेलं आहे ते बारा चोवीस छत्तीस बी आम्हाला या गव्हर्नमेंटने द्यायला पाहिजे. याच्यासाठी आम्ही हा संप पुकारलेला आहे. आमचा हा संप न्याय मिळेपर्यंत चालूच राहील आणि आमची एन एफ पी संघटना आम्ही यांच्या सर्वांच्या पाठीशी उभं राहून, खंबीरपणे उभं राहून आमची संघटना एक आहे असं दाखवून आमचा हा संप चालू राहील अशी मी माझ्यातर्फे गवाही देतो.
मराठा आरक्षणाचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी एकेरी भाषेत बोलणारे नितेश राणे यांच्याबद्दल आज सकल मराठा समाज Dhule जिल्ह्याच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी विनोद जगताप, सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, निंबा मराठे, हरिश्चंद्र वाघ, राजेंद्र काळे, संदीप पाटोळे, दीपक रौंदळ, मनोज ढवळे, राजेंद्र काळे, भैया शिंदे, प्रमोद साळुंके, हेमंत भडक, प्रकाश गिरमकर, प्रभाकर वाघ, वीरेंद्र मोरे, कैलास वाघारे, भूषण बागुल, पप्पू माने आदी उपस्थित होते.
बोला तात्या.
सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात नितेश राणेंनी जी चुकीची भूमिका मांडली याबद्दल आज Dhule शहरातून त्यांचा तीव्र स्वरूपात निषेध करण्यात आला. कारण मराठा मराठा योद्धा श्री माननीय मनोज जरांगे पाटील साहेब त्यांचा एकेरी उल्लेख केला आणि असं नितेश राणे सांगतो की मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण द्यावा नाही, कारण जात संपून जाईल. अशी कोणतीही जात संपली नाही. ज्यांना ओबीसीत टाकलेलं आहे त्या सगळ्या जाती आज बी त्या जातीतच आहे, फक्त ओबीसीच्या सवलती सगळ्या जाती घेत आहेत. पण मराठा समाजाच्या संदर्भात अशी दुहेरी भूमिका राज्य सरकार मांडत असेल नितेश राणेच्या माध्यमातून, तर आम्ही राज्य सरकार आणि नितेश राणेला एक सल्ला देतो, तुम्ही चुकीच्या पद्धतीने मराठा आरक्षणाला भरकडू नका, अन्यथा संयमी समाज हा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल. याला जबाबदार हा नितेश राणे आणि राज्य सरकार राहील. कारण तू वेळोवेळी एकेरी भूमिका वागतो. आमची संस्कृती नाही मराठा समाजाची सन्मानाने प्रत्येकाला बोलायचं, पण हे घरातून संस्कार लागतात. त्या नारायण राणेला संस्कार नसेल तर तुझ्यात बी संस्कार नसेल. हे आज तुला या संदर्भात इशारा देतो, याच्या पुढे घाणेरड्या शब्दात तुझा समाचार घेतला जाईल मराठा समाजातर्फे. आज तुला हा मराठा समाज धुळेतर्फे इशारा आहे.
Dhule जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष बदल्यांवरून सध्या चर्चा सुरू झाल्या आहेत. तसेच येत्या काही दिवसांनी विद्यमान अध्यक्ष अश्विनी पाटील या आपल्या पदाचा राजीनामा देणार असल्याचं ऐकिवात आहे. त्यामुळे नूतन अध्यक्ष कोण होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. Dhule जिल्हा परिषदेवर एक हाती सत्ता आल्याने प्रथम अडीच वर्ष डॉक्टर तुषार रंधे यांनी अध्यक्षपदाचे पद भूषविले होते. त्यानंतर महिला प्रवर्गासाठी अध्यक्षपद राखीव झाले होते. या पदावर फागणे गटाच्या सदस्या अश्विनी पवार यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. अध्यक्षपदाचा कार्यकाळ अकरा अकरा महिन्यांचा होता. मात्र अश्विनी पाटील यांचा अध्यक्षपदाची मुदत तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी संपली होती. त्यामुळे त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा यासाठी जिल्हा परिषदेतील एक गट तयार झाला होता. मात्र त्याला यश प्राप्त झाले नव्हते. दरम्यान अश्विनी पाटील यांनी आज गुरुवारी पत्रपरिषदेचे आयोजन केल्याने राजीनाम्याच्या चर्चेला उधाण आले होते. मात्र या वृत्ताला प्राध्यापक अरविंद जाधव यांनी फेटाळून लावून वर्षभराच्या कामकाजाचा आढावा मांडण्यासाठी पत्रपरिषद घेत असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. पक्षश्रेष्ठींशी प्रत्यक्ष चर्चा करूनच राजीनामा Dhule जिल्हा परिषद अध्यक्ष अश्विनी पाटील यांची पत्रपरिषदेत माहिती. अवैध गुटखा साठवणूक करणारा मुंबई नाका पोलिसांकडून जेरबंद. अतिक्रमणाच्या कारवाईमुळे धुळ्यातील बुध बाजारावर शुकशुकाटाचं चित्र. नंदुरबारात श्री काशीनाथ बाबा यात्रोत्सव निमित्त भव्य कुस्ती दंगल. एकच मिशन जुनी पेन्शन या प्रमुख मागणीसाठी आजपासून राज्य कर्मचारी बेमुदत संपावर. Dhule तालुक्यातील न्याहाळोद येथील शेतकऱ्यांची कांदा लागवडीसाठी लगबग. आठ तास काम व पेन्शनसाठी डाक कर्मचाऱ्यांचे बेमुदत संप सुरू. मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगेंबद्दल एकेरी उल्लेख करणाऱ्या निलेश राणेंचा धुळ्यात निषेध. आणि Dhule जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बदलण्यावरून चर्चेला उधाण. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.